नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज सुरू करत आहोत एक असा विषय जो विषय कुठल्याही सरळ सेवेमध्ये असेल किंवा स्पर्धा परीक्षा आणि जर आपल्याला शासकीय सेवेमध्ये यायचं असेल तर हा विषय आपल्याला दूर करून चालणार नाही. तर मित्रांनो, आपण सुरुवात करत आहोत अर्थशास्त्र या विषयाच्या अभ्यासाला. एकंदरीत अर्थशास्त्र म्हणलं की बऱ्याचदा आपल्याला असं एकदम कंटाळवाणंसं होतं, कारण बऱ्याचदा बोलताना आणि जनरली सहज म्हणतो की अर्थशास्त्र या याच्यामधील ज्या संकल्पना आहेत, कन्सेप्ट आहेत, खूप म्हणजे अशा डिफिकल्ट आहेत, समजत नाहीत. साहजिकच वाचायला पण आपल्याला थोडा म्हणजे अभ्यासाला एक अडचण निर्माण करणारा हा विषय आहे. तर मित्रांनो, तसं काही नाही. जर कुठलाही विषय सांगणारा आणि समजून घेणारा जर आपल्या भाषेमध्ये असेल तर आपल्याला नक्कीच हा विषय साधा, सरळ आणि सोपा जाईल. तसेच आज आपण आपल्या एकदम सोप्या भाषेमध्ये शिकूयात अर्थशास्त्र. मित्रांनो, आपण आज अर्थशास्त्रामधील भारतीय अर्थव्यवस्थेला सुरुवात करत आहोत. भारतीय अर्थव्यवस्थेमधील खऱ्या अर्थाने आव्हान निर्माण झालेले बेरोजगारी बेरोजगारी या घटकाला आपण आज हात घालणार आहोत. मित्रांनो, खरं तर बेरोजगार म्हणजे काय, बेरोजगारीची व्याख्या काय आहे, बेरोजगार म्हणायचं कोणाला? खरं पाहिलं तर भारत देशासमोरील खूप मोठ्या प्रमाणात हे आव्हान निर्माण झालेलं आहे. ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढत आहे, लोकसंख्येचा विस्फोट होत आहे, त्याच प्रमाणात बेरोजगारीचाही देखील विस्फोट होता होताना आणि बरेच तरुण आपल्याला बेरोजगार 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 असं सतत आपल्या कानावर येत राहतं. मग बेरोजगार नेमकं म्हणायचं कोणाला, बेरोजगारीची एक व्याख्या काय आहे, एकदम सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपल्याला आज समजून घ्यायचे आहे. मित्रांनो, एन एस एस ओने खूप साध्या आणि आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये बेरोजगारीची व्याख्या सांगितलेली आहे. बेरोजगार म्हणजे काय? बेरोजगारी यामध्ये मुख्य दोन घटक खूप महत्त्वाचे आहेत, जे म्हणजे वयाचे पंधरा ते एकोणसाठ या मधील लोकसंख्या, तिला कार्यकारी लोकसंख्या असे म्हटलेले आहे. एन एस ओची व्याख्या आहे. एन एस ओचे म्हणणं काय आहे, वयातील पंधरा ते एकोणसाठ मधील लोकसंख्या तिला कार्यकारी लोकसंख्या म्हणलेलं आहे. म्हणजेच ही झाली रोजगार पूर्ण. कार्यकारी म्हणजे काय, ज्या लोकसंख्येचा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नामध्ये उत्पादनामध्ये हातभार लागलेला आहे तिला आपण कार्यकारी लोकसंख्या असे म्हणतो. मग ज्यांचं कुठेही योगदान नाही, काम नाही, त्यांना आपण बेरोजगार म्हणत आहोत.
याच्यामध्ये वयाचे चौ पंधरा म्हणजे चौदापर्यंत जे बालक आहेत त्यांना आपण नाबालक म्हणजे त्यांना रोजगार म्हणू शकत नाही. वयोवृद्ध आहेत, ज्यांचं वय झालं आहे सत साठ सत्तर, त्यांना पण आपण रोजगार म्हणून गृहीत धरू शकत नाही. जी लोकसंख्या कार्यकारी लोकसंख्या आहे तिलाच आपण रोजगार म्हणू शकतो. मग बेरोजगार म्हणायचं कोणाला, हा खूप मोठा प्रश्न आहे. बेरोजगार यामध्ये एन एस एस ओने खूप साध्या भाषेमध्ये असं एक उदाहरण दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे आपल्या अंतरावर, म्हणजे समजा मी आहे, मला माझ्या किमान अंतरावर जिथे मी राहतो तिथून सहज समजा मला किमान अंतरावर माझ्याकडं पात्रता आहे, कौशल्य आहे आणि माझी काम करण्याची इच्छा आहे, या तीन बाबी लक्षात घ्या बेरोजगारीमध्ये. यावर पूर्ण आपल्याला बेरोजगारी समजून येईल. एक म्हणजे पात्रता, दुसरी आपली इच्छा आणि आपलं कौशल्य. या तिन्ही गोष्टी जर माझ्याकडे आहेत, माझी पात्रता, माझी इच्छा, माझे कौशल्य, तिन्ही गोष्टी असताना माझ्या किमान अंतरावर, समजा मी जिथं सहज जाऊ शकेल दहा एक किलोमीटर अंतरावर, मला तिथे कुठेही दहा पंधरा हजाराचं काम लागत नाही, म्हणजे मी काय झालो, बेरोजगार. माझ्याकडे इच्छा आहे काम करण्याची, माझ्याकडे कौशल्य आहे, माझी पात्रता आहे. बरं, मग बेरोजगारीमध्ये आणखीन कोणकोणते प्रकार आहेत यात आपण पाहूयात. बेरोजगारीमध्ये ऐच्छिक बेरोजगारी, अनैच्छिक बेरोजगारी आणि न्यून, त्यालाच अर्ध बेरोजगारी म्हणतात. तर ऐच्छिक बेरोजगारी, ऐच्छिक बेरोजगारी म्हणजे काय, ऐच्छिक बेरोजगार कोणाला म्हणायचं, ही खूप किचकट कन्सेप्ट आहे, पण साध्या सोप्या भाषेमध्ये समजून घ्या. समजा माझ्याकडे तिन्ही गोष्टी आहेत, कोणत्या? पात्रता, माझी इच्छा पण आहे, माझं कौशल्य आहे, पण मला माझ्या किमान अंतरावर म्हणजे कुठंतरी मला पंधरा वीस हजाराची नोकरी किंवा काम लाभते. पंधरा हजारावर मला एका ठिकाणी एक काम मिळते, काम आहे, पण मला ते काम करण्याची माझी इच्छा नाही, माझी इच्छा नाही. मग मी काय होतोय, माझ्या इच्छेने घरी बसतोय, म्हणजे मी काय झालो, बेरोजगार. कोणता बेरोजगार झालो? ऐच्छिक बेरोजगार. म्हणजे मी माझ्या इच्छेने इच्छेने बेरोजगार आहे.
याला काय म्हणायचं? ऐच्छिक बेरोजगारी. ही खूप मोठ्या प्रमाणात ही बेरोजगारी जी आकडेवारी फुगवते, म्हणजे की बेरोजगारी वाढली, बेरोजगारी वाढली, काम उपलब्ध आहे पण करण्याची इच्छा नाही, पात्रता आहे, कौशल्य आहे, कुठेतरी एखादा कोर्स झालेला आहे, एम एस I T म्हणा, कम्प्युटर कोर्स म्हणा, इतर काही, माझी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पण मला कुठेतरी पंधरा वीस हजारावर काम मिळतं, पण माझं ते करण्याची इच्छा नाही, कारण माझी अपेक्षा वाढलेली आहे. सध्या तीच बेरोजगारी वाढलेली आहे. म्हणून आपल्याला कुठं पण गेलं की सतत वारंवार कोणी पण म्हणतो, पाहुणे असतील किंवा इतर समाजात वावरत असताना की बेरोजगारीचे प्रमाण वाढलेलं आहे, आपण टीकाही करतो, ते ठीक आहे, ते वेगळा भाग झाला. यामध्येच अनिश्चित बेरोजगारी. अनिश्चित बेरोजगारीमध्ये परत याच गोष्टी लक्षात ठेवा, पात्रता आहे, इच्छा आहे, कौशल्य आहे. मला माझी प्रचंड इच्छा आहे काम करण्याची, माझं पात्रता काय झालेली, माझं ग्रॅज्युएशन झालेली, माझी किंवा इंजिनिअरिंग झालेली आहे, माझी इंजिनिअरिंग झालेली आहे, माझ्याकडे कौशल्य आहे, कम्प्युटर म्हणा, जे काही लागेल ते कामासाठी, माझी इच्छा आहे काम करण्याची, पण मला पगार किती मिळते? पंधराच हजार. जी माझी पात्रता आहे, कमीत कमी मला इथं तीस ते चाळीस हजार पगार मिळायला पाहिजे. आपण तीस हजार धरू, तीस हजार पगार मिळायला पाहिजे, परंतु मिळत नाही. किती मिळतोय? पंधराच हजार. समाधान मानावं लागतंय. म्हणजे मी खुश आहे का यामध्ये? नाही. ही कसल्या प्रकारची बेरोजगारी झाली? अनिश्चित बेरोजगारी. म्हणजे इथं काय नाही, मला समाधान नाही, समाधान नाही, पण मी रोजगार आहे. पण मी माझ्या मनाने पूर्ण रोजगार आहे का? नाही. माझी इच्छाच नाही ना काम करण्याची, पण मला कुठंतरी दहा पाच हजार रुपये कमवायचे म्हणून मी काम करतोय. ती कुठली झाली? अनिश्चित बेरोजगारी. तर त्याचप्रमाणे न्यून आणि अर्ध बेरोजगारी, कमी प्रतीचे काम, त्याला आपण हेच उदाहरण घेऊया. माझं समजा पी एच डी झाला असेल किंवा एम ए चांगली डिग्री वगैरे झालेली असेल आणि दहा पाच हजारावर काम करावं लागते, म्हणजे कमी दर्जाचं, म्हणजे माझी प्राध्यापकाची लेवल आहे, म्हणजे मी एक चांगला शिक्षक होऊ शकतो, माझ्याकडे क्वालिटी आहे, सर्व गुण आहे, पण मी काय कुठंतरी एका शिपायाचं, त्याच्यामध्ये एम पी सीत खूप छान उदाहरण आहे बघा. एम पी सी करणारे विद्यार्थी, त्यांची तयारी, त्यांची जिद्द, त्यांचा अभ्यास एकतर क्लास वन अधिकाऱ्याचा असतो, परंतु कुठंतरी ह्या म्हणजे बेरोजगारीला बळी पडण्यासाठी जर समजा शिपायाचे फॉर्म आले किंवा बँकेमध्ये क्लर्क वगैरे काही पण असेल, जे भेटेल ते ग्रामसेवक, पात्रता काय आहे क्लास वन अधिकाऱ्याची, पण शिपाई किंवा या पदावर काम करावं लागतं. ही कशी झाली? कमी प्रतीची बेरोजगारी, म्हणजेच याला काय म्हणता येईल? न्यून बेरोजगारी. याला खूप एम पी सीचे उदाहरण आपल्या समोर ठेवा.
आपली पात्रता आपल्या अंगामध्ये क्लास वन अधिकारी ते पण आपण ग्रामसेवक शिपाई यावर खुश राहतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आणखीन बेरोजगारीचे काही महत्त्वाचे प्रकार आहेत, त्यामध्ये आपण ग्रामीण आणि शहरी बेरोजगारी. तर मग यामध्ये कोण कुठल्या प्रकारे बेरोजगारी आपल्याला पाहायला मिळते? ग्रामीण बेरोजगारीमध्ये मुख्यत्वे आपल्याला ही बेरोजगारी शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तसेच शहरी बेरोजगारी, शहरी बेरोजगारीचे पण काही टप्पे आहेत, ते आपण पाहणार आहोत. ग्रामीणमध्ये कुठली बेरोजगारी आढळून येते? यामध्ये दोन प्रकार आहेत, हंगामी आणि छुपी बेरोजगारी. मित्रांनो, हंगामी बेरोजगारी म्हणजे काय? म्हणजे सीझनेबल, एखाद्या गोष्टी सीझन, जसं की ग्रामीण भागामध्ये पेरणीचं सीझन असेल, फक्त पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना काम लागतं आणि गावात जे शेतीमधील कामगार असतील त्यांना काम लागतं. यामध्ये आपल्याला काही उदाहरणं पाहता येतील. हंगामी बेरोजगारीमध्ये केवळ शेतीत ही बेरोजगारी कुठं आढळून येते? मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये हंगामी, यात पेरणीच्या वेळेस काम लागतं किंवा काढणी, ज्याला आपण पीक आलं समजा, फक्त पावसाळ्यामध्ये चार महिने काम करायचं आणि शेवटी चार महिने आराम, उन्हाळा पूर्ण आराम. ते फक्त हंगाम, ज्यावेळेस काढणीचा हंगाम येईल, समजा गहू ज्वारी कापणी, त्याच वेळेस काम लागतं आणि इतर पूर्ण रिकामी असून म्हणजे बेरोजगारच, त्याला आपण काय म्हणतो? हंगामी बेरोजगारी. याच्यामध्ये आणखीन काय उदाहरण देता येतील, जसं की बर्फ फॅक्टरी आहे आणि उत्तम उदाहरण जे गावाकडील आपले लग्नामध्ये जे बँड पार्टी असते त्यांना फक्त लग्न सरामध्ये काम लागतं, बाकी इतर ते रिकामे असतात, म्हणजे बेरोजगार, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? हंगामी बेरोजगार. तसेच ऊसतोड कामगारांचं खूप आपल्याला म्हणजे जे वारंवार आपल्याला ऐकण्यात येतं ते पण उदाहरण आहे. ज्यावेळेस ऊसतोडीचा हंगाम असतो त्याच वेळेस त्यांना काम, बाकी इतर ते पूर्ण वेळ रिकामीच असतात. तर मित्रांनो, या छुपी बेरोजगारी खूप किचकट आणि ही कन्सेप्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण यावर वारंवार कुठल्याही पेपरला प्रश्न आलेले आहेत. सरळ सेवा, एम पी एस सी आवर्जून हा विषय समजून घेणे गरजेचे आहे. छुपी बेरोजगारी म्हणजे कुठली बेरोजगारी, यात आपण लक्ष देऊया. समजा एका शेतकऱ्याकडं म्हणजे त्या कुटुंबाकडं चार एकर शेती आहे. चार एकर शेतीमध्ये त्या शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये आपल्याला माहिती आहे, ग्रामीण भागामध्ये एका कुटुंबामध्ये दहा व्यक्ती सहजच आहेत, दहा व्यक्ती मिळून काम करतात. तर वर्षाकाठी त्यांचं उत्पन्न किती निघतं? केवळ दोन लाख किंवा एक लाख, असे आपण काय करू चार लाख करू. चार एकरमध्ये चार लाख ते उत्पन्न काढतात, दहा मिळून, बाकी इतर दुसरं कुठलंही काम करत नाही. आणि त्याच दुसरं एक कुटुंब आहे, त्यांच्याकडेही चारच एकर शेती आहे. ते व्यक्ती किती आहेत? सहा, सहा व्यक्ती आहेत, ते पण चार लाख उत्पन्न काढतात.
चार लाख उत्पन्न काढतात. म्हणजे हे कमी व्यक्ती असताना, म्हणजे कमी कामगार असताना यांना कुठंतरी तीन लाख झालं का किंवा दोन लाख झालं का, असं नाही झालं. म्हणजे उत्पन्न सेम आहे. मग इतर तर काय, इथे किती आहेत? दहा व्यक्ती आहेत, ते दहा मिळून चार लाख उत्पन्न काढतात. मग इतर जे सहा आहे त्याच्यामध्ये प्लस किती आहे? सहा जण. ह्या सहा जणांचे मिळून उत्पन्नामध्ये उत्पादनामध्ये कुठं बदल झालेला दिसून आला का आपल्याला? किंवा चारच्या ऐवजी पाच लाख सहा लाख नाही झाला. तर मग पण हे काम तर करतात वर्षभर, बरोबर? रिकामं आता याच्या दहापैकी कोणी जर म्हणलं तुम्ही काय करता, शेती करतो, शेतीमध्ये काम करतोय, उत्पन्नामध्ये बदल तर नाही, उत्पन्नात काही वाढ नाही. तर मग याच्यामध्ये आपल्याला आणखीन एक कन्सेप्ट अर्थशास्त्रामध्ये समजून घ्या की काय इथं काय दिसतंय आपल्याला, यांची सीमांत उत्पादकता, सीमांत उत्पादकता, सीमांत उत्पादकता काय यांची शून्य आहे. कोणती? सीमांत उत्पादकता किती आहे? शून्य. ती कशी? कारण की ह्या सहा लोकांचं उत्पन्न दिसत नाही ना आपल्याला, काम करतायत पण उत्पन्नच नाही, वाढ नाही, काही नाही, त्याची उत्पादकता काय? शून्य. तसंच आपल्याला मित्रांनो शहरी बेरो बेरोजगारी आहे. शहरीमध्ये म्हणजे कोणकोणते प्रकार आहेत ते आपण पाहूयात. त्यामध्ये शैक्षणिक बेरोजगारी, औद्योगिक बेरो बेरोजगारी ही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. औद्योगिकमध्ये आणखीन काय प्रकार आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये, पुढील लेक्चरमध्ये पाहूयात. धन्यवाद.